शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी पाचेगाव शिवारात अनोळखी व्यक्तीचा अज्ञात आरोपींनी खून केल्याचे उघडकीस आल्याने पोलीस ठाणे नेवासा येथे अनोळखी व्यक्तीचा खून केल्याबाबत अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्या गुन्ह्याचा तपास नेवासा पोलीस ठाण्यातील पाच विशेष पथके व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, पोलीस ठाणे नेवासा हे करीत आहेत. सदर खून अद्याप उघडकीस न आल्याने खुनाचा गुन्हा आवाहन ठरत असल्याने गुन्ह्याच्या घटनास्थळी अहमदनगरचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांनी तपास पथकासह पडत्या पावसात भेट दिली. घटनास्थळाची भौगोलिक पार्श्वभूमी, येणारे व जाणारे रस्ते आणि आजपर्यंतचा केलेला तपास या सर्व शक्यता जाणून घेऊन पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांनी तपासी अधिकारी व नेवासा पोलिसांना काही महत्त्वाच्या टिप्स आणि सूचना दिल्या आहेत. या सूचना आणि टिप्सच्या आधारे अनोळखी मृतकाची ओळख पटवून अज्ञात आरोपींचा शोध घेऊन खुनाच्या गुन्ह्याला नक्कीच वाचा फोडू असा विश्वास नेवासा पोलिसांनी व्यक्त केला आहे. भेटीच्या वेळी पोलीस ठाणे नेवासाकडील पोलीस उपनिरीक्षक विकास तांबे, पोलीस कॉन्स्टेबल सुमित करंजकर, आप्पा तांबे, भारत बोडगे हे सर्वजण हजर होते. दरम्यान मृतकाची ओळख पटवण्यासाठी पाच पोलिसांचे एक पथक उज्जैन येथे मागील तीन दिवसापासून तळ ठोकून आहे. Aamhi Newaskar Newsसाठी अभिषेक गाडेकर, नेवासा.
पडोळ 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 म्हणून हं? पडोळ पडोळ ती बॉडी होती. आमचा बॉडी होता. म्हणजे यार हे तर एकदम काय बिलकुल काय बाहेर आला शंभर टक्के ते बाहेरून येणारा आहे. इकडचा नसेल. बरोबर. पण तुम्हाला ते गाडी वगैरे कुठे भेटली? पाचेगावच्या ग्रामपंचायत. नाही, तर गाडी जी आहे कुठून आली का? तर तीन वेळा तीन वेळा बघितली आम्ही, तीन वेळा. आणि नंतर बाहेर पडली सर इकडनं.
कोणत्या साईडला? या साईडला.
हा सर, इथं कुलकर्णी म्हणून.
नहीं तो ये इतने दिन से क्यों नहीं पता? इतने दिन तो तुम कुछ और ही ढूंढ रहे थे.
सर, कुछ और फिजिकली लग रहा है, वो ढूंढ रहे थे.
क्या ढूंढ रहे थे?
तर जैसा की अ, उसके पास एक पेंसिल मिला.
मध्ये गाडी
पहिल्या दिवशी गाडी कोणतरी पाहिली होती का?
ना.
पहिली
नाही, तिथे फिजिकली काय तुम्हाला ते पेन्सिल वेन्सिल नाही, लेकिन ऐकून घ्या ना. अगर तुम्हाला गाडी नंबर भेटला का?
नाही
हं?
आज फुटेजमध्ये नाही
कोणती गाडी होती? कोणत्या कलरची?
पांढऱ्या रंगाची. आणि टेल लॅम्प मध्ये एक राईट साईडला टेल लॅम्प बंद होता. डाऊट होतो तिथे.
नाही तर तुम्हाला काय वाटत आहे की मला मध्ये आले असेल बहुतेक, इकडे तिकडे पाहिलं असेल. हा मतलब सोळा आठला हा तर मला.
म्हणजे बॉडी तर एकदम क्लिअर होती.
हो सर,
पंधराला रात्री कोणी टाकून गेलेला, बरोबर?
नाही सर, बॉडी सोळालाच सकाळी टाकलेली, अगदी फ्रेश होती सर पाच तासात.
नाही सर, नाही, म्हणजे तुम्हाला त्या बॉडी कधी दिसली?
म्हणजे सोळाला पहाटे मॉर्निंग एक वाजून तीन मिनिटं, एक वाजून
हा, म्हणजे सोळाला, म्हणजे पंधराची रात, सोळाची सकाळ, मतलब त्यावेळी तुम्हाला असं वाटत आहे की गाडीमध्ये येऊन टाकून गेले,
सर सर पण बॉडी गाडीत आणली नसेल असं वाटतं सर. म्हणजे ब्लड होतं इथं मारलं आणि इथं सर त्याचं लाईन आहे अशी, असं वाटतं की त्याला बांधलेलं आहे. तिथं वळ आहे, मार्क आहे.
इलिसिट रिलेशन का तो मामला नहीं है.
हो सकता है, ज़्यादा हो सकता है, वाइट से वही है, ज़्यादा वाइट से वही है.
हम्म? आणि पाचेगाव ते आतमध्ये गेली होती गाडी.
पाचेगाव आलेले, पाचेगावमधून तिथून पाचेगावमध्ये गेले. उसके चेहरे पे रोड पे उसकी लग रहा है कि वो रस्ते से भागा हुआ.
नाही, तर पाचेगाववरून ते गाडी आली परत गेली, आली परत गेली, तर पाचेगावमध्ये माहिती घेतली का तुम्ही की कोणाकडे आली होती गाडी?
कोणाकडे गेली? मग सरपंचांना पण विचारलं, सरपंच पण म्हणले गाडी कोण गावात कोणी विचारलं, गावात फिरते कोणाच दिसले आम्ही घर बसून गेलो. दोनदा
एक वाजता तुम्ही बनले, आपल्याला पण माणूस काल वाटत आहे.
श्रीमंत शंभर टक्के तुम्ही हलका बिलकुल काहीच नाही. ब्लड क्लोजिंग ब्लड आहे, ब्लड आहे, म्हणजे क्वालिटी.
म्हणजे तुम्हाला असं वाटत आहे की त्याने बांधून इथे आणला, त्यांच्या मारला, म्हणजे कोणता ते हत्यार वगैरे
हो हो
शूटिंग फोटो काढ पूर्ण सर.
कुठेही धारदार हथियार थे, मतलब गाडी धारदार हथियार से मार दिया है.
थोडीशी साहेबाला घ्यायचं.
यार ये तुमको इतने दिन उसको गाड़ी तो उसी दिन पता चल गई होगी तुमको, तो फिर तुमने उसके ऊपर
हाँ सर, उसे.
बंद बंद कर.
उसको नहीं करा? सोलह से सत्रह अठारह उन्नीस बीस इक्कीस.